तर आज मी बनवणार आहे कप केक. ते हे बघा, कप केकसाठी मी शंभर ग्राम प्रीमिक्स घेतलेला आहे आणि त्यातनी तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून घेतलेलं आहे पहा. आणि ते आता मी मिक्स करणार आहे पाणी टाकून. सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलचं नाव आहे आम्ही तिघी मायलेकी, या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा, इसेन्स मी त्यातनी टाकणार आहे. टाकून झालं, जास्त नाही टाकायचं, दोन तीनच थेंब टाकायचं. बघा अशा प्रकारे कढई ती गरम करायला ठेवलेली आहे मी. कढई गरम होईपर्यंत आपण प्रीमिक्स फिरून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, आरवी कशी मंदा मंदात करते, लपून लपून पाहते. पहा, <laughs> आरवीले खूप मजा येते मी केक बनवताना पाहायची. पहा कशी आरवी पाहते. तर अशा पद्धतीनं फेटून घेतलेलं आहे. चला, हे मी क कप इथं तयार करून घेतलेला आहे. टा त्या ताटात ठेवलेले आहेत पहा अशा पद्धतीने. तिकडे क कढई गरम होत आहे आणि हे पहा मस्त हे आपलं ते फेटून झालेलं आहे प्रीमिक्स. तर आता आपण टाकून घेणार आहोत. जास्त पाणी नाही टाकायचं, कमी कमी पाण्यातच मस्त. आणि चम्मचनेच टाकायचं, चम्मचने व्यवस्थित पडते. आपला पोहे खायचा चम्मच जो असते तो छोटा, त्याच चम्मचनं मस्त टाकून असं घ्यायचं. जास्त नाही टाकायचं, अर्धं टाकायचं, अर्धे अर्धेच कप भरायचे. नंतर असं टॅप करायचं. टॅप केल्यानंतर कढई आपली इकडे गरम झालेली होती, त्यात ठेवून दिलेलं आहे. कमी गॅस करायचा आणि झाकण ठेवून द्यायचा आणि पंधरा ते वीस मिनटं पायाचं. नंतर आता चेक पाहू आपण, पंधरा वीस मिनटं झालेले आहे. तर टाईम आहे अजून दहा मिनटं. दहा मिनटांनी पुन्हा पाहू. हे पहा, परफेक्ट झालेले आहेत आपले केक आता. पहा मस्त गॅस बंद केलेला आहे. आणि हे पहा, यात मी टाकणार आहे मस्त रसमलाई इसे क्रश. हे पहा छान दिसतात. तर या खायला र केक.